नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK express या यूट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण काही नवीन प्रश्नांचा आढावा आजच्या लेक्चरमध्ये घेणार आहात. आणि तुमच्यासमोर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो? आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न आहे पंचायत राज दिन. तर पंचायत राज दिन जर आपण ह्याचा इतिहास जर पाहिला तर पंचायत राज दिन हा म्हणजे आपल्याकडं 73वी जी घटनादुरुस्ती आहे, 73वी घटनादुरुस्ती, आणि ही जी 73वी घटनादुरुस्ती झालेली आहे, ही 73वी घटनादुरुस्ती, एक मिनिट, ओके, 73वी घटनादुरुस्ती 1993 ची आहे. आणि ह्या 1993 ला जी 73वी घटनादुरुस्ती झाली त्या घटनादुरुस्तीच्या संदर्भामध्ये ही असणारी तारीख आहे. तर आपल्याकडं 73वी आणि 74वी जी घटनादुरुस्ती झालेली आहे त्या घटनादुरुस्तीने स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्याकडं घटनात्मक दर्जा बहाल करण्यात आला. आणि त्यातली जी 73वी जी घटनादुरुस्ती आहे या घटनादुरुस्तीची जी अंमलबजावणी आहे किंवा या घटनादुरुस्तीच्या संदर्भामध्ये असणारं जे विधेयक आहे त्या विधेयकावर 23 एप्रिल 1993 रोजी भारताचे राष्ट्रपती यांनी सही केलेली आहे. कोणत्या वर्षी? 1993 ला. आणि ह्या 73व्या घटनादुरुस्ती विधेयकावरती जी सही झाली आणि 73व्या घटनादुरुस्तीची जेव्हा राष्ट्रपतीने सही केली तेव्हा त्या विधेयकाची अंमलबजावणी ही कधीची आहे? 24 एप्रिल 1993 ची आहे. आणि या दिवशी आपल्याकडं 73वी घटनादुरुस्ती प्रत्यक्षामध्ये अंमलात आणण्यात आली. आणि जेव्हा आपल्याकडं काँग्रेसचं सरकार होतं केंद्रामध्ये आणि तेव्हा आपल्या भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग होते आणि मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये 24 एप्रिल 2010 पासून हा आपल्याकडे दिवस राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो आणि केंद्र सरकारच्या पंचायत राज मंत्रालयामार्फत या दिनाची अंमलबजावणी केली जाते. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर काय येतं? 24 एप्रिल, पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर आहे.
पुढचा प्रश्न आहे, रिडल्स इन हिंदुझम हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर याच्यामध्ये बघा, आपण नॉर्मली स्वातंत्र्यवीर सावरकरांचं प्रसिद्ध असणारं पुस्तक म्हणजे 1857चे स्वातंत्र्य समर नावाचं पुस्तक आहे. 1857चं स्वातंत्र्य समर. दुसरा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती आपण बरेच साहित्य आहेत, त्याच्यामध्ये नॉर्मली गुलामगिरी आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे आसूड आहे. ओके, मग ह्याच्यामध्ये हे दोन्ही पर्याय कटतात. उरलेला पर्याय कोण आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि हे या पुस्तकाचे लेखक आहेत रिडल्स इन हिंदुझम. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. मित्रांनो, आपल्या युट्यूबला जो पहिला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या पुस्तकाबद्दल आणि वर्तमानपत्राबद्दल बऱ्यापैकी मी माहिती सांगितलेली आहे. तो आवर्जून व्हिडिओ पहा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी नवीन नवीन शिकायला मिळतील. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या समोर येतो. हा, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव काय आहे? तर याच्यामध्ये बघा चार पर्याय आहेत, यापैकी नाही. देबूजी झिंगराजी धानोरकर म्हणजे संत गाडगे बाबा है ना, संत गाडगे बाबा म्हणजे हा पर्याय या ठिकाणी कटतो. आता उरलेला जो एक पर्याय आहे ना तो जास्त महत्वाचा आहे आपल्यासाठी, माणिक बंडोजी इंगळे. माणिक बंडोजी इंगळे आणि माणिक खंडोजी महाराज हे त्याच्यामध्ये असं कुठलं प्रसिद्ध नाव नाही. उरला फक्त पर्याय क्रमांक 1, माणिक बंडोजी इंगळे म्हणजेच कोण आहेत? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे यांचं पूर्ण नाव आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत ही जी पदवी आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना ही पदवी बहाल केलेली आहे. कोणती? राष्ट्रसंत. माझ्या अभ्यासाच्या नुसार हा देशातला एकमेव संत असा असेल की ज्यांनी देशालाच देव मानलेलं होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी देव कोणाला मानलं होतं? देशालाच देव मानणाऱ्यापैकी संतापैकी एक म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. केवळ संतच नव्हते मित्रांनो हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जेव्हा आपल्याकडे चलेजावची चळवळ सुरू झाली होती त्या चलेजाव चळवळीमध्ये सुद्धा यांनी सहभाग घेतला होता. 2 वेळा अटक झाली होती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना. एवढंच नव्हे, चलेजाव चळवळीमध्येच भाग नव्हे तर नंतर जी भूदान चळवळ आपल्याकडे सुरू करण्यात आलेली होती आचार्य विनोबा भावे यांच्या नेतृत्वाखाली, या भूदान चळवळीमध्ये सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा यांचा सहभाग होता, हे आपल्याला नक्कीच विसरता येणार नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेला जो प्रसिद्ध ग्रंथ आहे तो ग्रंथ म्हणजे कोणता आहे? ग्रामगीता. आणि ग्रामगीतेचा संदेश तुम्हाला काय सांगतो तर माणसाची सेवा, माणसांची सेवा हीच ईश्वराची प्रार्थना आहे, हीच ईश्वराची प्रार्थना आहे. असं जे काही शेवटचा सार तुम्हाला कोण सांगते? ग्रामगीता सांगते. एवढंच नव्हे मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या नावाने इसवी सन 2005 मध्ये आपल्याकडे जे नागपूर विद्यापीठ आहे, 2005 ला नागपूर विद्यापीठाचं नाव बदलण्यात आलं आणि नागपूर विद्यापीठाचं नाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ असं करण्यात आलेलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि इथं जो तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, आणखीन एक ह्यांच्यावरती एक प्रश्न नेहमी असतो बघा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे जे गुरुकुंज आहे ना, गुरुकुंज येथे त्यांची समाधी आहे. आणि 1909 ला यांचा जन्म आहे, 1909 ला, आणि 1968 ला त्यांचं निधन झालेलं आहे. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी गुरुकुंज म्हणजे मोझरी, जिल्हा कोणता येतो तर तो अमरावती मध्ये येतं, ते मोझरी येथे गुरुकुंज आहे आणि गुरुकुंज मध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी आहे. आणि अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, ऑलिव्ह रिडले कासव प्रजाती संवर्धनासाठी ओळखला जाणारा सागरी गाव कोणते? हे जे सागरी गाव आहे ना मित्रांनो, ह्याला कासवाचं गाव म्हणून ओळखलं जातं. कोणते गाव? कासवाचे गाव. आणि हे कासवाचं गाव आपल्या महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असणारं वेळास हे गाव आहे. आणि ऑलिव्ह रिडले ही एक सागरी कासवाची जात आहे. हे यांचे जे काही घरं बनवले जातात ना, त्या घरांसाठी ते प्रसिद्ध मानले जातात. आणि हे जे आहे सागरी गाव, हे आपल्या महाराष्ट्रात आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आणि ते कुठं आहे, कोणतं गाव आहे? वेळास. याच गावाला कासवाचं गाव म्हणून ओळखलं जातं. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? ग्रेट बॅरियर रीफ, मित्रांनो रीफ कशाला म्हणतात? ग्रेट बॅरियर हे ठिकाणाचं नाव आहे आणि हे जे ठिकाण आहे हे ऑस्ट्रेलियामध्ये आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. रीफ म्हणजे काय? जगातलं सगळ्यात मोठं रीफ म्हणजे हे आहे ग्रेट बॅरियर रीफ. आणि ह्या रीफची लांबी आहे साधारणतः 2300 किलोमीटर एवढं लांब आहे. एवढंच नव्हे, 2900 प्रवाळ बेटापासून हे बनलेलं आहे. 2900 प्रवाळ बेटाने बनलेलं आहे. रीफ कशाला म्हणतात? जे काय आपल्या सागर तळाची रचना असते ना, सागर तळ, सागराचा जो तळ असतो त्या सागराच्या तळामध्ये पाण्याच्या मध्ये हे जे नॅचरली काय तयार होतात, टेकडी तयार होते, टेकड्या तयार होतात, त्या टेकड्यांना रीफ असं म्हटलं जातं. आणि जगातलं सगळ्यात मोठं रीफ म्हणजे कोणता आहे? ग्रेट बेरियर रीफ आहे. आणि हे ग्रेट बेरियर रीफ कोणत्या देशामध्ये आहे? ऑस्ट्रेलियामध्ये आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सॅमसंग कंपनी कोणत्या देशातली आहे? मित्रांनो, आपल्या भारतातले मोबाईल कोणते? कार्बन. बऱ्याच जणांना आपल्यालाच माहित नसते की तो आपलाच मोबाईल आहे, कार्बन आहे. त्याच्यानंतर मायक्रोमॅक्स आहे. मायक्रोमॅक्सची जाहिरात कशी केली जाते? मायक्रोमॅक्स मोबाईल का बाप म्हणून केली जाते. आणि प्रचंड मोठी अस्वस्थ आहे की एवढा मोठा देश आहे, एवढी मोठी टेक्नॉलॉजी आहे आणि भारतामध्ये नॉर्मली जे मोबाईल वापरले जातात ते विदेशी कंपन्याचे वापरले जातात. आणि चीनचं जर आपण सगळ्यांच्या हातामध्ये असणारा ओप्पो आहे, है ना, त्याच्यानंतर विवो आहे, ह्या सगळ्या चीनच्या कंपन्या आहेत. जपानचा आपल्याकडे कोणताही मोबाईल वापरला जात नाही. उरला पर्याय कोण? दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया हा जो देश आहे तिथला जो प्रसिद्ध ब्रँड आहे तो ब्रँड म्हणजे कोणता आहे? सॅमसंग. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय, इंटरपोल ह्या संघटनेची स्थापना 7 सप्टेंबर 1923 ला झालेली आहे. 7 सप्टेंबर 1923 ला. आणि इंटरपोल म्हणजे काय आहे? तर International Crime Police Organisation हे या संघटनेचं पूर्ण काय आहे? फुल फॉर्म आहे. आणि ही संघटना जागतिक लेवलवरती जे या संघटनेचे देश आहेत, या संघटनेचे तब्बल 196 देश सदस्य आहेत, 196. आणि विशेष इंटरपोल या संघटनेचा सदस्य भारत कोणत्या वर्षी बनला? तर भारत या संस्थेचा सदस्य 1949 ला बनला. जे देश इंटरपोलचे सदस्य असतात त्या सदस्यांच्या जे काही आंतरराष्ट्रीय गुन्हे असतात, आंतरराष्ट्रीय गुन्हेगार असतात, त्या गुन्हेगारावरती कंट्रोल आणि त्या गुन्हेगारांना पकडून देण्याची जिम्मेदारी हे या इंटरपोल या संघटनेची आहे. 1923 ची संस्था आहे आणि हे इंटरपोल नावाच्या सगळ्या संस्थेमध्ये जगातले 196 देश सदस्य आहेत. किती? 196 देश आहेत. आणि ह्या इंटरपोलचं मुख्यालय फ्रान्समध्ये आहे. आणि फ्रान्समध्ये कुठं आहे? लिओन या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे.
पुढचा प्रश्न तुमच्या समोर, कॅनबेरा हे शहर कोणत्या देशात आहे? कॅनबेरा, बघा हे कॅनबेरा ही राजधानी आहे. कॅनबेरा ही मित्रांनो राजधानी आहे आणि ज्या देशाची ती राजधानी आहे त्या देशाची संसद सुद्धा कॅनबेरा मध्येच आहे. न्यूझीलंडची राजधानी कोणती आहे? वेलिंग्टन आहे. न्यूझीलंडची राजधानी कोणती? वेलिंग्टन. म्हणजे हा पर्याय या ठिकाणी कट झाला. जर्मनीची राजधानी बर्लिन आहे, हाही पर्याय या ठिकाणी कट होतो. फ्रान्सची राजधानी पॅरिस आहे, हाही पर्याय या ठिकाणी कट होतो. म्हणजे तिन्ही पर्याय या ठिकाणी नाहीत, यापैकी नाही. मग हे कोणाचा आहे? तर ऑस्ट्रेलियाचा आहे. ऑस्ट्रेलियाची राजधानी म्हणजे कोण आहे? कॅनबेरा. आणि ऑस्ट्रेलियाची संसद ही कोणत्या शहरामध्ये आहे? कॅनबेरामध्येच आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर दिलेल्या पर्यायानुसार पर्याय क्रमांक 4 येतं. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र ही संस्था कोणत्या ठिकाणी आहे? तर 1970 ला ही जी संस्था स्थापन करण्यात आली आणि ही संस्था कुठं आहे? पुण्यात आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र के अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केलेले होते? संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी कोणी सुरू केलेले? प्र के अत्रे यांनी सुरू केलेलं. प्र के अत्रे यांनी जे वर्तमानपत्र सुरू केलं होतं ना, त्या वर्तमानपत्रामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी व्यंगचित्रकार म्हणून काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मावळा म्हणून त्यांनी व्यंगचित्र छापत होते. आणि ते वर्तमानपत्र कोणाचं होतं? प्र के अत्रे यांचं होतं. प्रभात हे जे वर्तमानपत्र आहे हे पांडुरंग पांडुरंग भागवत यांचा आहे. म्हणजे पर्याय 4 या ठिकाणी कट होतो. त्याच्यानंतर मौज हा जो पर्याय आहे लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले वर्तमानपत्र आहे. लोकमान्य टिळकांनी 1881 ला सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. आणि नवा काळ कृष्णाजी कृष्णाजी खाडविलकर यांनी सुरू केलेलं हे वर्तमानपत्र आहे. म्हणजे पहिला पर्याय कटतो, दुसरा कटतो, चौथा कटतो, उरला पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र के अत्रे यांनी सुरू केलेले हे वर्तमानपत्र आहे.
पुढचा प्रश्न, ऑपरेशन सर्द हवा. ऑपरेशन सर्द हवा हे भारतीय सीमा सुरक्षा दलाकडून केलं जातं. BSF, border security force, म्हणजे भारतीय सीमा सुरक्षा दलाकडून हे आपल्याकडं ऑपरेशन सर्द हवा हे जे ऑपरेशन आहे वर्षातल्या प्रत्येक जानेवारी महिन्यामध्ये, वर्षातल्या प्रत्येक जानेवारी महिन्यामध्ये जे काय आपल्याकडं राजस्थानचा वाळवंटाचा भाग आहे, राजस्थानचा वाळवंट जिथून आपल्याला पाकिस्तानचा धोका किंवा पाकिस्तानची बॉर्डर आहे, तो सगळा पट्टा पकडून जे काही आपली आंतरराष्ट्रीय जी सीमारेषा आहे त्या सीमारेषेवरती पूर्णतः दखल घेण्यासाठी जे आपल्या BSF कडून जे काही आपल्याकडं ऑपरेशन राबवलं जातं ते ऑपरेशन म्हणजे कोणतं? ऑपरेशन सर्द हवा. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, शरीरात मनगटापासून कोपऱ्यापर्यंत खालील हाड असते. शरीरामध्ये मनगटापासून ते कोपऱ्यापर्यंत, म्हणजे हे जे हाड आहे ह्याच्यामध्ये दोन हाड आहेत. वरच्या बाजूला जे हाड आहे ते रेडियस आहे आणि खालच्या बाजूला ह्याच्या जे हाड आहे ते अल्ना नावाचं हाड आहे. कोणतं? अल्ना. फिमर म्हणजे हे मांडीचे हाड आहे. कोणतं? मांडीचे हाड. ह्युमेस म्हणजे दंडाचं हाड. हा जो भाग आहे ना एवढा, हा एवढा भाग म्हणजे कोण आहे? ह्युमस. आणि टिबिया, टिबिया म्हणजे कोणता आहे तर आपल्या ते टिबिया म्हणजे आपल्या ज्या गुडघ्याचा खालचा जो भाग आहे, समोरचा गुडघ्यापासून ते घोट्यापर्यंतचा जो भाग आहे, हा तो भाग म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, पायाचा मध्ये जो हाड आहे ना, गुडघ्यापासून खाली घोट्यापर्यंतचा जो मधला भाग आहे तो मधला जो भाग म्हणजे कोणता आहे? टिबिया आहे. तुम्हाला विचारलंय कोणतं? मनगटापासून कोपऱ्यापर्यंत, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, आयुर्वेदामधील बृहत्त्रयी या नावाने सुप्रसिद्ध अशा 3 ग्रंथाचे लेखन खालीलपैकी कोणत्या महान व्यक्तीने केले नाही असा प्रश्न आहे. चला कमेंट करा. आयुर्वेदामधील बृहत्त्रयी या नावाने सुप्रसिद्ध अशा 3 ग्रंथाचे लेखन खालीलपैकी कोणत्या महान व्यक्तीने केलं नाही म्हटलंय. ह्या बृहत्त्रयीमध्ये 3च ग्रंथ आहेत आणि ते 3 ग्रंथ कोणते? 1 नंबरला आहे चरक संहिता आहे, त्याच्यानंतर नंबर 2 ला सुश्रुत संहिता आहे आणि त्याच्यानंतर अष्टांग हृदय आहे. कोण? अष्टांग हृदय आहे. ह्या तिघांचं मिळून आयुर्वेदामधील बृहत्त्रयी हा सुप्रसिद्ध ग्रंथ तयार होतो, है ना. आणि ह्याच्यामध्ये चरक संहिता लिहिणारे चरक आहेत, म्हणजे हा पर्याय या ठिकाणी कटला, याने लिहिलेला आहे, लिहिलं नाही असा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सुश्रुत संहिता ही सुश्रुत यांनी लिहिलेला आहे, हाही पर्याय कट. अष्टांग हृदय हे कोणी लिहिलं? वाग्भट्ट यांनी लिहिलेलं आहे, हाही पर्याय कट. आणि शारंगधराने शारंगधर संहिता लिहिलेली आहे, म्हणजे यांचा आणि या ग्रंथाचा संबंध नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, भौतिक शास्त्रामध्ये मूलद्रव्ये काय दर्शवितात? मूलद्रव्ये काय दर्शवितात? तर मूलद्रव्ये काय दर्शवतात मित्रांनो? तर मूलद्रव्ये हे अणुअंक दर्शवतात. काय दर्शवतात? अणुअंक दर्शवतात. अणुअंक म्हणजेच तो कॅपिटल झेड अक्षराने आपण दर्शवतो अणुअंक. आणि त्याच्यानंतर कोण असतो? अणुवस्तुमानांक असतो. अणुवस्तुमानांक कॅपिटल ए अक्षराने दर्शवलं जातं. आणि भौतिकशास्त्रामध्ये मूलद्रव्ये काय दर्शवतात? अणुअंक दर्शवतात. ह्या पर्यायामध्ये इथं दिलेलं नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. चला पुढचा प्रश्न, सध्या पोलीस पाटील पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? तर पोलीस पाटील पदासाठी मित्रांनो 10वी उत्तीर्ण असलं पाहिजे. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पूर्वी पोलीस पाटील हे वंश परंपरेने चालणारं पद होतं, पण आपल्याकडे सध्या महाराष्ट्र सरकारकडून त्यांच्यासाठी एक परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेमध्ये त्यांची निवड केली जाते आणि पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार हा कोणाला आहे? जिल्हा अधिकाऱ्यांना बहाल करण्यात आलेला आहे. कोणाला? जिल्हा अधिकारी याला. आणि पोलीस पाटील पदासाठी जी शिक्षणाची पात्रता आहे ती 10वी उत्तीर्ण अशी दिलेली आहे. किती दिलेली आहे? 10वी उत्तीर्ण असं दिलेलं आहे. आणि वय वर्षे 25 ते 45 वर्ष हे काय आहे तर त्यांच्या पात्रतेचं वय आहे. ओके, आणि अशा पद्धतीनं जी तुम्हाला शैक्षणिक पात्रता विचारली ती पोलीस पाटील. सध्या परीक्षेमार्फत यांची निवड केली जाते आणि नुकतीच यांचं वेतन वाढवण्यात आलेलं आहे आणि 15,000 रुपये महिना असं त्यांचं वेतन केलेलं आहे. अगोदर I think 6,500 होतं, आता किती केलंय? 15,000 रुपये मासिक वेतन त्यांना दिलं जातं. पुढचा प्रश्न, आदिवासींच्या विकासासाठीचा लोक बिरादारी प्रकल्प. लोक बिरादारी प्रकल्प म्हटलं की हे नाव पक्क लक्षात ठेवायचं, बाबा आमटे. वर्ष लक्षात ठेवायचं 1973. हा प्रकल्प कोणासाठी आहे म्हणलं तर माडिया गोंड या जमातीच्या संवर्धनासाठी आहे, माडिया गोंड जमात. आणि हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात म्हणलं की गडचिरोलीमध्ये, पाठ करून ठेवायचं, गडचिरोलीमध्ये हेमलकसा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हा प्रकल्प आपल्याला पाहायला मिळतो. आणि लोक बिरादारी म्हटलं की बाबा आमटे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न, सायनाइड या जहाल विषारी औषधाचे रासायनिक नाव काय आहे? Nitric acid, hydrochloric acid, sulphuric acid, तिन्ही पर्याय नाहीत मित्रांनो हे. तर हे प्रुसिक ऍसिड, हे प्रू आहे इथं र आहे, प्रुसिक ऍसिड हे या सायनाइड या जहाल विषारी औषधांचं रासायनिक नाव आहे. पर्याय क्रमांक 4. उद्योगधंद्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे वापरलं जातं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतोय, लोकपाल ही संकल्पना कोणत्या देशाकडून? जगात पहिल्यांदा लोकपाल 1809 ला स्वीडनमध्ये, स्वीडन आहे हा, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आणि आपल्या भारतामध्ये इसवी सन 2013 मध्ये लोकपाल ही संकल्पना, लोकपाल ही संस्था आपल्याकडे सुरू करण्यात आली भारतामध्ये 2013 ला. पण आपल्याकडे जे लोकपाल आपण स्वीकारलेला आहे ते कुठून स्वीकारलेलं आहे? स्वीडन. स्वीडनमध्ये लोकपाल ही संस्था कधीची आहे? 1809 ची आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थामध्ये कोणता जीवाणू? हे पाठ करून ठेवायचं मित्रांनो, हे प्रश्न अनेक वेळा परीक्षेला पाहायला भेटतात आणि ह्याचं उत्तर फायनली डायरेक्ट पाठ करून ठेवायचं. क्लोस्ट्रिडियम हे या प्रश्नाचं उत्तर फायनली पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, Self employed women's association, self employed women's association ही संघटना I think 1970 ला स्थापन करण्यात आलेली आहे. ज्यांनी स्थापन केल्या होत्या त्या वकील होत्या प्रसिद्ध आणि त्या म्हणजे कोण आहेत? इला भट्ट आहेत. इला भट्ट. खूप प्रचंड मोठी संघटना ही आहे. जवळपास I think भारतामध्ये 8 ते 9 राज्यामध्ये ह्या संघटनेचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालतं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला जातो. स्त्रियांसाठी लढणारी एक मोठी संघटना आहे. शॉर्ट फॉर्म मध्ये सेवा असं म्हटलं जातं आणि ह्याचं मुख्यालय गुजरात राज्यामध्ये आहे. कुठं आहे? गुजरातमध्ये अहमदाबादला आहे. कुठं आहे? अहमदाबादला. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 मित्रांनो अगदी बरोबर आहे. चला मित्रांनो, अशा पद्धतीनं आजच्या सेशनमध्ये आपण अनेक नवीन प्रश्नांचा उलगडा आजच्या सेशनमधून आपण केलेला आहे. मित्रांनो, आपली नवीन एक बॅच आपण GS ची लॉन्च करतोय. 999 रुपये फक्त फीस आहे. तुम्हाला संपूर्ण विषय रेकॉर्डेड कोर्स, तुम्हाला अतिशय दर्जेदार आणि अतिशय परिपूर्ण कोर्स तुम्हाला या सिरीजच्या माध्यमातून, म्हणजे आपण आपल्या ऍपच्या माध्यमातून रेकॉर्डेड बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, आणि तुम्हाला अनेक गोष्टीचा उलगडा त्या बॅचच्या मधून केला जाईल. नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि बॅचच्या संदर्भामध्ये इन्क्वायरी करण्यासाठी हा आपल्याकडे नंबर आहे, नंबरला कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो.